नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री प्रार्थना बेहरेवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रार्थनाच्या वडिलांचं अपघाती निधन झालं आहे. तिने स्वतः वडिलांच्या निधनाबद्दल पोस्ट करून माहिती दिली आहे. तिने एक वडिलांसाठी एक भावूक पोस्ट केली आहे. तुमच्या अकाली जाण्याने आम्ही सगळेच खूप दुखावलो आहे, असं प्रार्थनाने म्हणलं. काही दिवसांपूर्वीच प्रार्थनाची जवळची मैत्रीण प्रिया मराठे हिचं कॅन्सरमुळे निधन झालं. त्यानंतर ना आता तिने वडिलांना गमावलं आहे. प्रार्थनाच्या वडिलांचं चौदा ऑक्टोबर रोजी रोड ॲक्सिडेंटमध्ये निधन झालं. तर मित्रांनो, तिने असंही लिहिलं की बाबा, तुमच्या जाण्यानंतर ना आयुष्य जणू थांबल्यासारखं वाटतंय. तुमचं हास्य अजूनही आमच्या कानात गुंजत आहे. तुमचा आत्मविश्वास आमच्या मनाला बळ देतो. तुमचं जीवन पाहून आम्हाला शिकायला मिळालं की आनंद म्हणजे परिस्थिती नव्हे तर दृष्टिकोन असतो. तुमचा प्रामाणिकपणा, सेवाभाव, लोकांप्रती असलेलं प्रेम आम्हाला माणुसकीचं खरं मूल्य शिकवून गेलं. तर तुमची झालेली अचानक एक्झिट मनाला भयंकर लागली आहे. काल परवापर्यंत सगळं आलबेल होतं, पण तुमच्या अकाली जाण्याने मात्र आम्ही सगळे दुखावलो आहे. प्रत्येक क्षणी तुमची आठवण येत राहणार. तर मित्रांनो, सध्या प्रार्थनासाठी खूपच कठीण काळ आहे. Thank you so much for watching my video.